युनिटी इन्फ्रास्ट्रक्चर द्वारा कौशल्या हिल्स येथे खुले प्लॉट व बंगले विक्रीची योजना सुरू. नयनरम्य ठिकाण, मुबलक पाणी, निसर्गरम्य वातावरण, मजबूत रस्ते यासह खुले प्लॉट व बंगल्याची योजना. शासन मान्य लेआउट. प्रथमच प्लॉट घेण्याकरिता सत्तर टक्के कर्ज उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँकाद्वारे मान्यता प्राप्त प्रकल्प. कौशल्या हिल्स, फार्मसी कॉलेजच्या मागे, Digras. संपर्क प्रशांत मोदानी, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव बावीस शहाऐंशी त्रेसष्ट अकरा. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Dhamangaon Dev येथे मी मराठी कार्यक्रमाचे आयोजन. नंदेश उमप यांच्यासह ऐंशी कलाकारांचा संच सादर करणार मी मराठी. श्री मुंगसाजी महाराज संस्थान मुख्य दरबार धामणगाव देव, तालुका दारव्हा द्वारा भगवान मुंगसाजी माऊली यांच्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त संगीतमय सांस्कृतिक वारसा नंदेश उमप निर्मित मी मराठी हा ऐंशी कलाकारांचा मराठमोळा रंग सोहळा पाच मार्च दोन हजार पंचवीस ला सायंकाळी सात वाजता होणार आहे. मृद व जलसंधारण मंत्री तथा पालकमंत्री यवतमाळ आमदार संजय राठोड या प्रसंगी उपस्थित राहणार आहे. या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन हरिभाऊ आंबोरे, रामहरी आंबोरे, गजानन आंबोरे, अशोक आंबोरे, डॉक्टर चैतन्य आंबोरे, शिवाजी आंबोरे तथा सर्व विश्वस्त मंडळ मुंगसाजी महाराज संस्थान मुख्य दरबार धामणगाव देव यांनी केले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.